एकीकडे अनेक मंत्रांचं पठण केल्यानं घरात सकारात्मकतेचं वातावरण निर्माण होतं, तर दुसरीकडे स्तोत्रांचं पठण केल्यानं भाग्य बदलतं आणि घर धनधान्यानं भरून जातं. असंच एक स्तोत्र म्हणजे आदित्य हृदय स्तोत्र. याचा थेट संबंध सूर्यदेवाशी आहे. जर तुम्हालाही घरातून नकारात्मकता काढून सकारात्मक ऊर्जा वाढवायची असेल तर आदित्य हृदय स्तोत्राचं पठण तुमच्यासाठी अत्यंत फलदायी ठरू शकतं. ते कसं, या संबंधित चला सविस्तर माहिती समजून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. असं म्हटलं जातं की प्रकाश आणि उष्णता हे दोन्ही सूर्यदेवाचे जन्मजात गुणधर्म आहेत. म्हणून आपण सूर्याला समर्पित या पवित्र स्तोत्राचं पठण करून मानसिक आणि शारीरिकरित्या स्वतःला ऊर्जा देऊ शकतो. एवढंच नाही तर मुख्यतः रविवारी याचं पठण करून सूर्याला जल अर्पण केल्यानं व्यक्तीचं नशीब बदलू शकतं आणि घरात सुखसमृद्धी येते असं सांगितलं जातं. यावर ज्योतिष तज्ज्ञ काय सांगतात, चला जाणून घेऊया. वाल्मिकी रामायणानुसार आदित्य हृदय स्तोत्र हे अगस्त्य ऋषींनी भगवान श्रीरामांना युद्धात रावणावर विजय मिळवण्यासाठी दिलं होतं. असं म्हटलं जातं की आदित्य हृदय स्तोत्राचं रोज पठण हाच जीवनातील अनेक संकटांवर उपाय असू शकतो. याचे नियमित पठण केल्याने मानसिक त्रासांपासून मुक्ती मिळू शकते आणि शत्रूंवर विजय प्राप्त होऊ शकतो. सूर्यदेवाची पूर्ण भक्तिभावानं पूजा करण्याची परंपरा आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे आणि सूर्य हा ग्रहांचा राजा मानला जातो. सूर्य हे ऊर्जेचे केंद्र आणि संपूर्ण जगासाठी प्रकाशाचे सर्वोत्तम माध्यम आहे. सूर्याची उपासना केल्यानं मानवाला विशेष लाभ होतो असं म्हटलं जातं. याचबरोबर 9 ग्रहांमध्ये सूर्याचं स्थान सर्वात विशेष आहे. ज्योतिषशास्त्रात सूर्य पिता, पुत्र, कीर्ती, वैभव, आरोग्य, आत्मविश्वास आणि इच्छाशक्तींचा कारक मानला जातो. सूर्याची उपासना केल्यानं मनुष्याला सूर्यासारखं वैभव आणि कीर्ती प्राप्त होते. सूर्याला बळ देण्यासाठी आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करणं उत्तम मानलं जातं. रोज सकाळी या स्तोत्राचं पठण केल्यास माणसाच्या जीवनात लवकरच सकारात्मकता दिसून येते असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त रोज सूर्यदेवाला जल अर्पण करावं, यामुळे जीवनात प्रकाश येतो. म्हणून नियमितपणे सूर्याला जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः आणि आदित्य हृदय स्तोत्राचा जप करावा. आदित्य हृदय स्तोत्र पठणाचे फायदे काय, तर असं म्हटलं जातं की जो मनुष्य आदित्य हृदय स्तोत्राचं नियमित पठण करतो त्याला आयुष्यात कधीही निराशा येत नाही आणि अगदी कठीण प्रसंगांनाही तो हसत मुखानं सामोरे जाऊ शकतो.
आदित्य हृदय स्तोत्राचं पठण केल्यानं व्यक्तीचे मनोबल मजबूत होते आणि आत्मविश्वास वाढतो. क्षेत्र कोणतेही असो त्याला यश मिळतंच. जर तुमच्या घरातही नकारात्मकता राहू लागली असेल आणि तुमचा आत्मविश्वास कमी होत असेल तर सकाळी स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावं आणि आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ आवर्जून करावा. या स्तोत्रामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकतं, सौभाग्य मिळू शकतं. या स्तोत्राचं नियमित पठण केलं पाहिजे, परंतु रविवारी या स्तोत्राचं पठण करणं निश्चित फलदायी ठरू शकतं. आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ नियमित रूपानं केल्यानं अप्रत्याशित लाभ प्राप्त होऊ शकतो. आदित्य हृदय स्तोत्र पाठामुळे नोकरी, पदोन्नती, धनप्राप्ती, प्रसन्नता, आत्मविश्वास यासह सर्व कामात यश मिळतंच मिळतं. प्रत्येक मनोकामना पूर्ण होऊ शकतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आदित्य हृदय स्तोत्रानं प्रत्येक क्षेत्रात चमत्कारिक यश मिळू शकतं असे बऱ्याच जणांचे अनुभव आहे. तर तुम्ही सुद्धा आदित्य हृदय स्तोत्राचे हे चमत्कारिक अनुभव नक्कीच घेऊ शकता. आता आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ कसा करावा तर सकाळी लवकर उठून अंघोळ करून घ्यावी, त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावीत, सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावं. यासाठी तांब्याच्या कलशात पाणी, रोळी किंवा चंदन आणि लाल फुलं अर्पण करणं शुभ मानलं जातं. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करताना गायत्री मंत्राचा जप सुद्धा केला जाऊ शकतो. अर्घ्य दिल्यानंतर आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करावं. शुक्ल पक्षातील कोणत्याही रविवारी हा पाठ सुरू केल्यास उत्तम मानलं जातं. ज्या व्यक्तीला आदित्य हृदय स्तोत्राचा पूर्ण लाभ घ्यायचा आहे त्यांनी सूर्योदयाच्या वेळी या स्तोत्राचं नियमित पठण करणं लाभदायक ठरू शकतं. पठण पूर्ण झाल्यावर मनातल्या मनात सूर्यदेवाचं स्मरण करून त्यांना नमस्कार करावा. काही कारणांमुळे जर आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करू शकला नाही तर दर रविवारी मात्र आवर्जून करावं. आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करणाऱ्या व्यक्तीने शक्यतो रविवारी मांसाहार करू नये, मद्यपान करू नये आणि तेलाचं सेवन करू नये. शक्य असल्यास रविवारी मीठही खाऊ नये असं सांगितलं जातं. तर मंडळी, तुम्ही सुद्धा आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करता का आणि त्याचे चमत्कारिक अनुभव तुम्हालाही आलेत का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.